वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय.
होय. तीर्थ घेऊन प्रदक्षिणा करून चरण अवलोकना करीत सभा हे वतला जाना देही देहपणा हरपली.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आवाज वाढवा ना थोडा.
या आलेल्या भक्तांचं असणारं अभिनंदन आणि गोपाळ बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी रावण मुक्ती पावलेला आहे. पाठीमाग मंदोदरी असणारी बिभीषणाच्या उपदेशावरून रामापर्यंत आलेली आहे. रामापर्यंत येऊन जशी आपल्या पतीनं असणारी मुक्ती मिळवली, कपिकुळ धरिले मुक्त केले राक्षसा, जसा उद्धार करून घेतला रावणानं, तसंच मला सुद्धा त्याच्या पाठीमागं असणारी पतीच परमेश्वर जाणून ही असणारी मंदोदरी जावं लागलेली आहे. पुढं काय झालं?
मुसेचे सांडलिया मेन रस होती जे परिपूर्ण तेवी मज सभा हे जाण श्री रघुनंदन तिला.
त्या ठिकाणी असणारा उपपुरत असणारा प्रभू रामचंद्राचं स्वरूप पाहिलेलं आहे. त्या ठिकाणी सर्व काही चिंतन त्या रामाचं त्या मंदोदरीने केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी असणारी प्रभू रामचंद्राच्या पर्यंत नतमस्तक होण्याकरता आणि ते असणारी मंदोदरी आज आपला आनंद व्यक्त करू लागलेले.
माझे अंगीचे रोम कूप श्रीराम तेजे दये दीप अग्नीचा जो वाक परताप नाही अल्प बाधित मोजो.
मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या समोर असणारं अग्नी असो किंवा काहीच न असो, देवाच्या स्मरण ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी काळ सुद्धा काय बांधू शकत नाही किंवा यम सुद्धा काय करू शकत नाही. त्या ठिकाणी नामाचं चिंतन आणि स्मरण असलं तर त्या ठिकाणी कुठली बाधा होत नाही. आणि याच ठिकाणी असणारा प्रभू रामचंद्र समोर आहे म्हणून मला कुठली असणारी भीती नाही, असं ठाम मत असणारे त्या मंदोदरीने केलेलं आहे.
हेच नवाला सांगू काय श्रीराम धरी धरा राहे श्रीराम जीवे जीवन पाये जीवहिता हे सर्वासी.
सर्वांशी असणारा जीव परमात्मा असणारा प्रभू रामचंद्र आहे. जेथे तेथे भरून ओरला असणारा परमात्मा आहे. या ठिकाणी परमात्म्याच्या बाकी काही नाही. असं असणारी ते असणारी मंदोदरी आपला विचार असणारा मनामध्ये आणि करून प्रभू रामचंद्राच्या समोर असणारी आणि पाहू लागलेले.
श्रीराम तेजे करुणी जान, सो प्रकाश दैदिप्यमानो, त्रिजगती हुताशन, करी पाचन नेमाचे.
त्या ठिकाणी असणारा नियमाचा असणारा पाचारण आणि ती मंदोदरी करू लागलेली आहे. कुठलीही असणारा तिच्या ठिकाणी द्वैत भावना किंवा असणारा द्वैत राहिलेला नाही. एक असणारा प्रभू रामचंद्र चिंतन असणारं करून आणि ती पुढे असणाऱ्या प्रभू रामचंद्राचं स्तवन करून आणि पुढे काय करते?
श्रीराम सामर्थ्य सायुजा वायू जान, निज सामान्य निज मर्यादा करी चळण, अंतरी प्राणवर्ती पूर्ण, बाह्य संचरण येता काळे.
त्या ठिकाणी बाहेरचा असणारा काळ वेळ काही करू शकत नाही असा असणारा परमात्मा देव असणारा प्रभू रामचंद्र आहे. असा असणारी मंदोदरी चिंतन करते आहे आणि मला कुठलीही आता अशा अपेक्षा राहिलेली नाही. समोर असणारा एक प्रभू रामचंद्र दिसू लागलेला आहे असं मंदोदरीचं ध्येय झालेलं आहे.
श्रीरामाचे कवडासा शून्यत्व ठाव आकाशा, जाणीतले राघवेशा, चिदभाषा चिदघना.
त्या ठिकाणी असणारा देवाचा प्रभाव आहे की जे सुखाची गोष्ट आहे ते देव आहे आणि देवापेक्षा समोरचं काही नाही. देव जे करील, जर चांगल्या दृष्टीने पाहिलं तर देव त्याला मुक्ती देतो आणि दृष्टी वाकडी केली तर ब्रह्मांड असणारा मी दृष्टी करीन वाकडी पाडीन ब्रह्मांडाची उतरणी, तेथे या देवाची पुरवणी काय करावी. तशी नसती दृष्टी जरी वाकडी केली तरी देव नाही ते करू शकतो. असा असणारा चिंतन त्या प्रभुरामाचा असणारा मंदोदरी करू लागलेले आहे.
श्रीराम निजानी श्रीराम घराण्याचे निज ग्रेये, तोच सुवासी सौरभे होय, निज सौरभ्याची सोय पाहे, घेता आहे निजवडी. श्रीराम घराण्याचे श्री.